विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांचा आषाढीवारी पायी पालखी सोहळा मोठ्या दिमाखात, उत्साहात आणि जल्लोषात सुरू आहे. या ठिकाणी हा पालखी सोहळा, या पालखी सोहळ्याचं सारथ्य करणारे, या पालखीचे ओझं आपल्या खांद्यावर या ओझ्याचा भार वाहणारी ही बैलजोडी. या बैलजोडीचं नेमकं नाव काय, कसा हा या बैलजोडीला मान मिळाला, यासोबत बोलण्या बोलण्यासाठी आपल्यासोबत या प बैलांचे जे मानकरी आहेत, जे या बैलांचे मालक आहेत ते आहेत. काय सांगाल, यांचं काय नाव आहे,
जय हरी माऊली. या बैलांचं नाव एकाचं सर्जा आणि एकाचं राजा आहे.
कसा मान मिळाला या बैलांना,
हा मान मिळण्याकरता संस्थांनी त्या ठिकाणी बारा जणांनी त्या ठिकाणी अर्ज त्या ठिकाणी दाखल केलेले होते. त्यामध्ये बैल निवडीची प्रक्रियासाठी त्यांनी बैल मध्ये जे पारखी लोकं आहेत, पशुवैद्यकीय अधिकारी आहेत, असे लोकं त्या ठिकाणी त्यांनी बोलवलेले होते, स्थानिक पण बोलवलेले होते. त्यामधून त्यांनी तीन जोड्या सिलेक्ट केल्या. दरवर्षी दोनच जोड्या असतात, यावर्षी त्यांनी एक जोडी अजून एक्स्ट्रा त्यामध्ये सोबत आपले घेतलेली आहे. तर तीन या सगळ्या बैलांमध्ये जे कुठले बैल उंच आहेत बा, शिंगाला कुठले चांगले आहेत, पायाला चांगले आहेत, असं बघून त्यामधून चांगल्यातल्या चांगल्या तीन जोड्या त्या ठिकाणी निवडण्यात आलेल्या आहेत.
यांचं खाणंपिणं कसं असतं, यांना काय तुम्ही पालखीच्या वेळेस खाऊ पिऊ घालता?
आता यांना रोज सकाळी पहाटे सा साधारण चार सा वाजता आम्ही उठतो सर्वजण. आणि उठल्यानंतर सगळ्यात पहिले त्यांना शेंगदाणा पेंड असते, मक्काचा भरडा असतो, गहू भरडा असतो, पशुखाद्य आहे, त्याचं सगळे उंडे वगैरे बनवून पहिले त्यांना पूर्ण बैलांना पोटभर ते दिले जातात. त्यानंतर त्यांची आंघोळ वगैरे घातली जाते. आंघोळ घातल्यानंतर त्यांना आम्ही सगळेजण नंतर आंघोळी वगैरे करून बैलांचा साज वगैरे जो काय आहे, साज घालणं आहे, त्यांना गंध लावणं आहे, हे सगळं करण्यामध्ये साधारण दीड ते दोन तास जातात सगळे.
पालखी सोहळ्याच्या व्यतिरिक्त यांचं काय कार्य काय कार्य करतात ते?
हे बैल आमच्याकडे प पूर्वीपासून म्हणजे आजोबां पंजोबापासून आमच्याकडे बैलजोडी ही आमच्या घरामध्ये आहेच. पूर्वी आमच्याकडे शेतीचं काम होतं. त्र्यंबकेश्वर, मी प्रॉपर त्र्यंबकेश्वरचा आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरासमोर आमचं रसवंतीचं दुकान होतं. त्या रसवंतीच्या जुन्या चरकासाठी बैल वापरला जायचा. त्यानंतर वीट भट्टी वगैरे होती आमची, त्या भट्टीसाठी बैलांचा वापर होत होता. आणि त्र्यंबकेश्वरमध्ये जो त्रिपुरी पौर्णिमेला मोठा रथ निघत असतो, त्र्यंबक राजाचा एकतीस फुटी रथ आहे, वर्षातून एकदाच रथ निघतो. त्या रथासाठी गावामध्ये त्याच्यानंतर ओटीची वारी असते. त्या ओटीच्या वारीमध्ये फक्त या बैलांचं काम जे आहे फक्त रथ ओढण्यासाठी, पालखीसाठी, एवढ्याच कामासाठी त्यांचं काम होतं. आता सध्या सगळी शेती आधुनिक झालेली असल्यामुळे शेतीचे सगळे कामं आता ट्रॅक्टरने होतात. तर बैलजोडी ही फक्त आपण रथासाठी आणि देवाच्या कामासाठीच वापरली जाते. बाकी इतर शेतीचं कुठल्याही प्रकारचं काम त्या बैलांकडनं आपण करून घेत नाही.
साधारणतः यांच्याकडे किती ओझं वाहण्याचा यांची कॅपॅसिटी आहे दोघांची पण?
आता साधारण रथाचं आणि पालखी आणि त्याच्याबरोबर असणारे वरती बसणारे जे पाच सहा लोकं असतात, त्याबरोबर रस्त्याने येताना भरपूर लोक धान्य देत असतात. तसं रथावर सहा सात धान्याचे कट्टे, मागे मागच्या साईडला जवळजवळ पाण्याचे ड्रम आहेत, चार ते पाच वीस वीस लिटरचे पाण्याचे ड्रम आणि मी स्वतः ब्रेक मारण्यासाठी एक माणूस, असे जवळजवळ सात ते आठ जण रथावरती बसलेले असतात. पाण्याचे ड्रम, त्याच्यानंतर मिळालेलं धान्य, नारळाचे पोते असो, असं जे काय आहे हे सगळं म्हणजे साधारण एक चार ते पाच टनापर्यंत त्या रथावरती सर्व लोड असतो.